पूर्वीच्या काळी जंगलांमध्ये लपलेले लुटारू रस्त्यात अडवून लोकांना लुटायचे. आता काळ बदलला, वैज्ञानिक प्रगती झाली, डिजिटल युग सुरू झालं, पण माणसाची वृत्ती काही बदललेली दिसत नाहीये. डिजिटल युगात ऑनलाईन वाटेनं जाणाऱ्यांना असं लुटलं जातं की लुटणाऱ्याला कोणी लुटलं हे देखील कळत नाही. अशा प्रकारे दक्षिण गोव्यात 24 जानेवारीला एकाच दिवसात तब्बल 15 जणांना ऑनलाईन गंडा घातल्याच्या तक्रारी दाखल झाल्या आहेत. त्यामुळं जर तुम्हाला एखाद्या अज्ञात व्यक्तीकडून police अधिकारी किंवा वित्तीय संस्थेचा अधिकारी असल्याचं भासवून पैसे ट्रान्सफर करण्यास किंवा गुंतवणुकीवर उच्च परतावा मिळावा म्हणून OTP share करण्यास सांगणारा फोन आला तर वेळीच सावध व्हा. 13 डिसेंबर 2024 रोजी उसगावात काम करणाऱ्या फोंड्यातील सुजिता पलिक्कल या महिलेला एक कॉल आला. 9123842202 आणि 8252113637 या क्रमांकावरून हे कॉल करण्यात आले होते. कॉल करणाऱ्यानं तो एका कुरिअर कंपनीचा कर्मचारी असल्याचं सांगितलं. सजिता यांच्या नावे एक कुरिअर आलं असून ते घेण्यासाठी पाठवलेल्या लिंकवर क्लिक करून एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायला सांगितलं. तसंच पत्त्यासह स्टॅम्प ड्युटी शुल्क म्हणून 10 रुपये पाठवण्यास सांगितले. त्याप्रमाणे महिलेनं कृती केल्यानंतर काही वेळातच तिच्या बँक खात्यातील तब्बल 74,500 रुपये विड्रॉल झाल्याचा मेसेज आला. त्यामुळे तिनं पुन्हा संबंधित नंबरवर फोन करण्याचा प्रयत्न केला असता ते लागले नाहीत. या प्रकारानंतर तिच्या पायाखालची वाळू सरकली. तिनं फोंडा police स्थानकात या संदर्भात तक्रार दाखल केली. 14 जानेवारी 2025 रोजी सांगेच्या शंकर गावकर यांना एका व्यक्तीनं व्हॉट्सॲप कॉल करून तो मुंबईचा मोठा police अधिकारी असल्याचं सांगितलं. शंकर गावकर यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगची गंभीर तक्रार दाखल झाली आहे. या प्रकरणी चौकशीसाठी कोठडीत घेण्याची भीती त्यानं घातली. तसंच चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत डिपॉझिट म्हणून 90,000 रुपये भरण्यास सांगितले. या कॉलमुळं गांगारून गेलेल्या शंकर यांना काहीच सुचत नव्हतं. त्याने आधी पैशांची सोय केली आणि ते ट्रान्सफर केले, पण चौकशी केली तेव्हा समजलं की तो फेक कॉल होता. त्यांनी लगेच सांगे police स्थानकात तक्रार दाखल केली. चिंचणीतील एका महिलेला डिजिटल मार्केटिंग कंपनीचा व्यवस्थापक असल्याचं भासवून टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील होण्यास आणि उच्च परताव्याचं आश्वासन देऊन पैसे गुंतवण्यास प्रवृत्त करण्यात आलं. उच्च परताव्याच्या लोभानं या महिलेनं 1,73,000 रुपयांची गुंतवणूक केली. नंतर तिला फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. अशा प्रकारे दिल्लीच्या गुन्हा शाखेचा police अधिकारी असल्याचं सांगून कोलवातील एका महिलेला 4.41 लाखांना गंडवण्यात आलं, तर काणकोणात एका महिलेला 2.5 लाख रुपयांना गंडवण्यात आलं. मायणा कुडतरीतील एका महिलेला ठगांनी सेल्युलर नंबरवरून फोन करून एका आघाडीच्या खाजगी बँकेचा कर्मचारी असल्याचं भासवून तिचा क्रेडिट कार्ड नंबर सक्रिय करण्यासाठी OTP share करण्यास प्रवृत्त केलं. यातून तिला 40,391 रुपयांना फसवण्यात आलं. अशा प्रकारे हे ऑनलाईन वाटमारू गोव्यातील लोकांना डिजिटल अरेस्ट करून राजरोसपणे लुटू लागल्याचं आता दिसून आलंय. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी police यंत्रणा युद्धपातळीवर काम करत आहे, पण लोकांनी अशा ठगांपासून सावधगिरी बाळगणं ही काळाची गरज आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.